punhaekda. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. लंचमध्ये जेवता जेवताच गौरीला सावंत काकांचा फोन आला. हां बोला काका, कशी काय चालली आहे तुमची पार्टी? आणि येताना वाटल्यास तुमच्या चौकडीसाठी फॅमिली पॅक आईस्क्रीम घेऊन येते, हसत हसत गौरी म्हणाली. गौरी, तू तत्काळ ऑफिसमधून निघ. अगं रवी अचानक बेशुद्ध झालाय, आम्ही त्याला आरोग्यम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तू निघ लवकर. सागरला पण मी फोन केला होता, पण तो काही उचलत नाहीये. म्हटलं वहिनींना आधीच कळवायला नको, त्या बिचाऱ्या बावरून जातील. काय? पण काका अचानक काय झालं बाबांना? बोलता बोलता गौरीला एकदम रडू कोसळलं. तू ये ना इथे, मग बोलू आपण, असं म्हणून सावंत काकांनी फोन ठेवून दिला. तिने भराभर सगळं सामान आवरलं, सरांना सांगितलं आणि रिक्षा करून तडक ती आरोग्यम हॉस्पिटलमध्ये पोहोचली. अगं हार्ट अटॅक आला त्याला. तू जा, आधी बोलून घे डॉक्टरांशी. आणि सागरला कळवलंयस का? सावंत काकांनी विचारलं. हो कळवलंय काका, तो पण निघालाय, असं म्हणून घाईघाईने गौरी डॉक्टरांना भेटायला गेली. तोपर्यंत सागरसुद्धा पोहोचला होता. डॉक्टरांनी तातडीने बायपास करायला सांगितली, पण खूप कॉम्प्लिकेशन झाले होते. अचानक बाबांचं बीपी वाढलं, शुगरसुद्धा हाय झाली होती. धापा टाकत सागर पोहोचला. तो तर नुसता घामाने डबडबला होता. एवढ्या एसीमध्ये सुद्धा त्याला दरदरून घाम फुटला होता. डॉक्टरांसमोर तो बसला होता खरा, पण त्याच्या तोंडातून एक शब्दही फुटत नव्हता. ज्या काही फॉर्मॅलिटी करायच्या होत्या त्या सगळ्या हिमतीने गौरीच करत होती. भेदरलेल्या कुकरासारखा त्याचा जीव झाला होता. डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर पडला आणि बाहेर येऊन बसला. चेहरा झाकून घेतला आणि त्याला रडू फुटलं. सावंत काका, मिरजे काका आणि बाबांचे इतर मित्रसुद्धा होते. काका अचानक कसं झालं हे? त्याने विचारलं. अरे अचानक म्हणजे अगदी अचानक. पत्त्याचा डाव छान रंगात आला होता. अचानक त्याला उचकी आली आणि त्याने मान टाकली. पहिल्यांदा आम्हाला वाटलं की तो मस्करीच करतोय की काय, पण नंतर कोसळला रे. तेव्हा मात्र आम्ही घाबरलो. नशीब आमच्याबरोबर आमचा ड्रायव्हर नंदू होता म्हणून तातडीने त्याला इथे घेऊन आलो. पण डॉक्टर काय म्हणतायत? सावंत काकांनी विचारलं. क्रिटिकल आहेत, बायपास सांगितली. कसे तरी सागरने ते शब्द उच्चारले. काका तुम्ही कधीपासून इथे थांबलाय? तुम्ही सगळे निघा आता, आम्ही पाहतो, सागर म्हणाला. वहिनींना सांगितलंस का रे? नेमाडे काकांनी विचारलं. गौरी सांगेल काय सांगायचं ते, तो म्हणाला. बरं बरं, काहीही मदत लागली तर कळव, असं म्हणून बाबांचे मित्र तिथून निघून गेले. मघासपासून धडधडत असलेलं त्याचं हृदय आता थोडं शांत झालं होतं, पण त्याची जागा काळजीने आणि दुःखाने व्यापली होती. खरं तर पुढे होऊन हॉस्पिटलमधली सगळी फॉर्मॅलिटी करायची, डॉक्टरांशी वार्तालाप करायची, हे सगळं त्याने करणं अपेक्षित होतं. पण अचानक आलेल्या या संकटामुळे तो घाबरला होता, पूर्णपणे खचला होता. संयम ठेवून त्या सगळ्या गोष्टी गौरीच करत होती. बाहेर येऊन तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. हे बघ, आता थोडी पैशांची व्यवस्था करायला हवी. मेडिक्लेम वगैरे पण पाहायला हवं.
तू इथे थांबतोयस की घरी जातोयस? म्हणजे दोघांपैकी कुणाला तरी इथे थांबावं लागेल आणि दुसऱ्याला जाऊन बाकी सगळी व्यवस्था करावी लागेल. हळूहळू आईला पण कल्पना द्यायला हवी ना. तो काही बोलला नाही, फक्त रडत राहिला. तिथे थांबणं त्याला अवघड वाटत असावं म्हणून तीच म्हणाली, बरं एक काम करूया, तू घरी जा, बाकी सगळी व्यवस्था कर, मी इथे आहे. जमल्यास विकी भाऊजींना पण सांगून ठेव. विकी त्याचा चुलत भाऊ, वेळ प्रसंगी तो मदतीला धावून यायचा. न बोलताच गौरीने त्याच्या मनातलं ओळखलं होतं म्हणून किंचित त्याला बरं वाटलं. तो उठला आणि चालू लागला. अचानक आलेल्या प्रसंगाने तो खूपच घाबरला होता. आईबाबांचं एवढं वय झालं होतं तरी छोट्या मोठ्या कुरबुरी सोडल्या तर हॉस्पिटलपर्यंत यायचा प्रसंग कधीच आला नव्हता. आई वडील असले म्हणजे मुलं कितीही मोठी झाली तरी त्यांच्यावर तेवढी जबाबदारी पडत नाही. आई वडील ती पडू देत नाहीत, सगळं स्वतः मॅनेज करत राहतात. त्यात सागर एकुलता एक, आधीच लाडावलेला, त्यात आई बाबा दोघेही ॲक्टिव्ह. घरातली कोणतीही जबाबदारी, मग अगदी पोस्टपासून बँकेपर्यंत, भाज्यांपासून लाईट बिलपर्यंत, कसलीच चिंता त्याला कधीच करावी लागली नव्हती. ऑफिस एके ऑफिस एवढंच त्याला माहीत होतं. आईबाबांचा, मुख्य म्हणजे बाबांचा त्याला स्ट्रॉंग सपोर्ट होता, भावनिक आणि मानसिकसुद्धा. आणि आज ती सपोर्ट सिस्टमच गळून पडली म्हटल्यावर तो अगदी हवालदिल झाला होता. घरी जाऊन आईला काय आणि कसं सांगायचं हा एक मोठा प्रश्न होताच. आई रडून गोंधळ घालेल किंवा मग तिला शॉक बसेल आणि तिच्या तब्येतीचं काही बरं वाईट होईल असे असंख्य विचार त्याच्या मनात येऊन गेले. घरी आल्यावर आईला शांत बसवायचं, तिच्या खांद्यावर हात ठेवायचा आणि मगच हळूहळू तिच्या मनाची तयारी करायची असं त्याने ठरवलं. तो घरी गेला तेव्हा त्याला असं अवेळी पाहून आईला आश्चर्य वाटलं. काय रे सागर, तब्येत बरी नाही आहे का? अचानक घरी कसा? ते ऐकताच आईला धीर देण्याऐवजी तोच रडू लागला. आई बाबांना पुढच्या सगळ्या गोष्टी सांगायला त्याला पाच मिनिटं लागली. लेकाची ती अवस्था पाहून आईने मग स्वतःचं मन घट्ट केलं असावं. तू आधी रडायचं थांबव, काही नाही होणार बाबांना, चल आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. आईचा तो स्टँड पाहून त्याला कमालीचं आश्चर्य वाटलं, धीरही आला. ऑपरेशनसाठी लागणारे पैसे, मेडिक्लेम सगळ्याची तयारी करायची होती. मग तो लगेचच कामाला लागला. आईने गौरीला फोन करून बाबांच्या तब्येतीचं विचारलं. ती तरी वेगळी काय सांगणार होती. ठीक आहे, तुम्ही यायची फार घाई करू नका, मी आहे इथे, असं म्हणून तिनेही फोन ठेवून दिला. खरं तर अचानक असं घडलं त्याचा धक्का तिघांनाही बसला होता, पण गौरीला बसलेला धक्का जरा वेगळा होता. तिचे सासरे सागरचे वडील होते. त्यांच्याशी त्याचं रक्ताचं नातं होतं. वडिलांचं जाणं काय असतं, ते गेल्यानंतर येणारं पोरकेपण काय असतं हे तिने काही दिवसांपूर्वीच अनुभवलं होतं. त्यामुळे सागरची भीती, दुःख तिला समजत होतं. आपलं छत्र हरवतंय की काय या भावनेने तो घाबरला होता.
आई आणि बाबांचं, त्या दोघांचं नातं पतीपत्नीचं होतं. तीस बत्तीस वर्षांची सोबत अचानक सुटते की काय आणि पुढचं आयुष्य फक्त एकटेपणाचीच सोबत मिळते की काय, त्यांचं दुःख त्या भीतीचं होतं. पण तिचं बाबांशी असलेलं नातं फार फार वेगळं होतं. सागर नवरा म्हटल्यानंतर जगाच्या दृष्टीने बाबांशी तिचं नातं सासऱ्यांचं होतं, पण त्या दोघात विलक्षण असं एक वेगळंच नातं होतं. सांगून कुणाला समजलं नसतं आणि शब्दात मांडणं शक्य नव्हतं. ती कॉलेजमध्ये असल्यापासून तिची आई आजारीच असायची. आईला कॅन्सर झाला होता. ताईचं लग्न झालं आणि आई गेली. घरी मग ती आणि बाबा. आईच्या तब्येतीमुळे सगळी जबाबदारी बाबांवरच येऊन पडली होती. त्या बिचाऱ्यांना कशाचीच फुरसत नसायची. जबाबदाऱ्या एका मागोमाग एक येत होत्या. ताईचं लग्न झालं, तिला बाळ झालं, तेव्हा तिचं बाळंतपण गौरीचे बाबा आणि गौरी दोघांनी मिळून केलं. त्यानंतर बाबा गौरीच्या लग्नासाठी धडपड करू लागले. गौरी दिसायला छान होती, चांगली नोकरी होती, शिकलेली संस्कारी होती, पण तरीही सुरुवातीला दोन चार स्थळांनी नकार दिला. सागरचं स्थळ पसंत पडलं, त्या लोकांकडून सुद्धा होकार आला. पण मध्येच मध्यस्थी काकांनी येऊन असं काही सांगितलं की तिचे बाबा डिस्टर्ब झाले. अहो, त्या लोकांना तुमची गौरी पसंत आहे, पण सासूबाई थोड्या नाराजच आहेत. ते ऐकून गौरी गौरीच्या बाबांना काळजी वाटली. काही देण्याघेण्याचं असेल तर मी कसंही मॅनेज करतो, ते म्हणाले. देण्याघेण्याचं नाही हो, त्यांच्या आईचं म्हणणंच वेगळं आहे. त्या म्हणतात की मुलीला आई नाही, उद्या तिला कसली गरज पडली, तिचं बाळंतपण आलं तर मग तिचं मायेने प्रेमाने कोण करणार? शिवाय सासू असली की जावयाचा मानपान पण चांगला होतो. मानपानाची तशी फार अपेक्षा नाही, पण निदान कोड कौतुक तरी होतं ना. आता आईच नाही म्हटल्यानंतर या दोघांचा लग्नानंतर मानपान काय होणार? गोष्ट खरं तर विचार करण्यासारखी होती. कदाचित या आधीच्या स्थळांनी या गोष्टींसाठी तर नकार दिला नसेल ना? गौरीला वाटून गेलं. माणसं किती खोल विचार करतात याची आपल्याला कल्पनाही नसते. ती पुढे येऊन म्हणाली, काका, त्यांची इच्छा नसेल तर आमच्याकडून सुद्धा नकार कळवून टाका. मध्यस्थी काका लगेच म्हणाले, अहो गौराबाई, एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. सागरचे बाबा माझे मित्र आहेत आणि तो माणूस हिऱ्यासारखा खरा आहे. माझ्यासमोरच बायकोला म्हणाला, तिला आई नाही तर तू तिची आई हो ना. जावयाचा मानपान झाला नाही म्हणून काय झालं? तू सुनेचा मानपान कर, तिचं कोड कौतुक कर. फक्त मानपान जावयालाच करायचा असतो असं कोणत्या शास्त्रात लिहिलंय? आणि हे बघ, आपल्याला ही मुलगी हवीच होती, मुलगा झाला. आता पुन्हा एकदा मुलीचे आई बाबा होण्याची संधी मिळाली आहे तर मुलीचे आईबाप होऊन जगूया ना. तेव्हा कसलाही किंतु परंतु मनात आणू नकोस आणि नको त्या गोष्टीसाठी एवढ्या मुलीला एवढ्या चांगल्या मुलीला नकार तर अजिबात देऊ नकोस. मग मला म्हणाले, तुम्ही बिंदास होकार कळवून टाका हो. गौरीला सागरच्या बाबांचं तेव्हा खूप कौतुक आणि आश्चर्य वाटलं आणि अचानक त्या दोघांमध्ये एक प्रेमाचा धागा न कळत जोडला गेला. देण्याघेण्याच्या वेळेस पण असंच झालं.
सागरकडून त्याचे मामा मामी, आत्या वगैरे आले होते. मुलीच्या अंगावर एवढे तोळे घाला, लग्न असंच करा, अशी बोलणी झाली. सगळी पाहुणे मंडळी बाहेर पडल्यानंतर सागरचे बाबा पुन्हा आत घरात आले आणि गौरीच्या बाबांना म्हणाले, बरं का, ही नातेवाईक मंडळी आहेत ना, त्यांचं काही मनावर घेऊ नका. त्यांची कामं म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणं. आम्हाला गौरी पसंत आहे, तीच आमची लक्ष्मी होणार आहे. त्यामुळे इतर कोणतीही इतर लक्ष्मी आम्हाला नको. शेवटी काय, तो मानपान सोनं याच्या आधाराने का जगता येणार आहे आम्हाला? उद्या आम्हाला आमच्या म्हातारपणी हिचीच गरज लागणार आहे. तिच्या चार प्रेमाच्या शब्दांचीच गरज आहे आम्हाला. ते दागिने आणि मानपान करायचे काय, ते काही आमची सेवा करणार नाही. तेव्हा तुमच्या मनात जे आहे, तुम्हाला जे शक्य आहे तेवढं आणि तेवढंच करा. गौरी कोपऱ्यात उभं राहून ते सगळं ऐकत होती. तिचे डबडबले डोळे पाहून ते म्हणाले, अहो गौराई, हे अश्रू पाठवणीच्या वेळेसाठी सांभाळून ठेवा. या त्या कारणावरून उगीच हे असे सांडायचे नसतात. त्यांनी पहिल्यांदा मारलेली गौराई अशी हाक ती आजतागायत तशीच होती. त्यांच्या त्या प्रेमळ बोलण्याने अगोदरच निर्माण झालेला प्रेमाचा धागा अधिक घट्ट झाला. लग्न करून ती घरी आली तेव्हा त्यांच्या प्रेमाचा वर्षाव सतत तिच्यावर होतच राहिला. आई प्रेमळ नव्हते असं नाही, पण त्यांचं प्रेम हातचं राखून. सागरकडेच त्यांचा अधिक ओढा होता. पण बाबांचं मात्र तसं नव्हतं. गौरी घरात आल्यापासून तिला काय आवडतं, काय हवं याची बारीक नोंद ते करून ठेवायचे. मागे बोलता बोलता ती सहज बोलून गेली होती, संत्र्याची बर्फी खूप आवडते म्हणून. त्यांचा कुणी मित्र नागपूरला राहत होता. त्याला सरळ सांगितलं, माझ्या सुनेसाठी दोन किलो मिठाई पाठवून दे मला. खरं तर गौरी आणि सागर दोघेही कमवत होते, पण तरीही महिन्याला त्यांची पेन्शन झाली की देव्हाऱ्यात ठेवलेल्या नोटांमधून दोन पाचशेच्या नोटा बाबा तिच्या हातावर ठेवायचे. काहीतरी घे तुझ्यासाठी असं म्हणायचे. गौरी म्हणायची, बाबा तुमच्याकडून नको मला, कशाला खर्च करता? असू दे ग, लेकीसाठीच करतो आणि लक्ष्मी लक्ष्मीकडेच चालली आहे, त्यात खर्च कुठे? कधीतरी सुट्टी असली की दोघं मिळून बाजारात जायचे. दोघांच्या गप्पा व्हायच्या. संध्याकाळी कधीतरी रम्मीचा डावसुद्धा व्हायचा. सागर आणि आई खेळायला बसले की ते म्हणायचे, मेंढी कोटात माझी पार्टनर गौराई असेल. गौरी आणि बाबा यांची टीम जिंकल्यावर गौरीचा आनंद आनंद पाहण्यासारखा असायचा. बाबांशी हात मिळवत ती म्हणायची, बाबा आपण जिंकलो. तिच्या या आनंदासाठीच बाबा कोणताही गेम जिंकायचा प्रयत्न करायचे, नव्हे जिंकायचेच, कधी कधी तर चिटिंग करून सुद्धा. पण त्याचं त्यांना काही सोयरसुतक नव्हतं. त्यांच्यासाठी त्यांच्या गौराईच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्त्वाचा होता. गेल्या वर्षी गौरीचे बाबा गेले तेव्हा ती खूप उदास झाली. सतत रडत असायची. मग तिच्या सासऱ्यांनीच तिला हळूहळू त्या दुःखातून बाहेर काढलं. गौराई चल, अशी उदास बसून राहू नकोस ग, गार्डनमध्ये जाऊन येऊ किंवा एखादं नाटक पाहायला जायचं का? आज संध्याकाळी मस्त भेळपुरी करतो मी, असं काही ना काही सांगून तिचं मन रिझवायचा प्रयत्न करायचे. ती खूपच उदास असली की म्हणायचे, बेटा काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना, तुझे बाबा नाहीत पण मी आहे ना, तुला कसलीही गरज लागली तर मला सांगायचं, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायची ताकद आहे तुझ्या या बापात.
ते सगळं आठवून गौरीला आता रडू येऊ लागलं. खरंच बाबा, तुम्ही माझे कल्पतरू आहात. तुमच्या छत्रछायेत कधी कोणत्याच गोष्टीची उणीव भासली नाही मला. मागे गौरीला एकदा ताप आला होता तेव्हा ब्लड टेस्ट करून घे घ्यावी लागली. तेव्हा कळलं की तिचं कॅल्शियम जरा कमी आहे. कॅल्शियमच्या गोळ्या घ्यायला गौरी कधी कधी कंटाळा करायची. मग बाबांनीच खारीक खजूरचा रतीब चालू केला. ती ऑफिसला जायच्या आधी दुधात खारीक पावडर घालून दूध तयार करून ठेवायचे. गौराई, हे दूध घेऊन जा. अगं श अंगात शक्ती हवीच. नवऱ्याबरोबर भांडायला आणि सासूचा जाच सहन करायला तरी ताकद हवी की नको, असं म्हणून हसत राहायचे. आमरस म्हणजे गौरीचा वीक पॉईंट हे त्यांना माहीत होतं. घरात आमरस केला की एक मोठा बाऊल अगोदरच काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. पातेल्यातला आमरस संपला की म्हणायचे, गौराई, तुझ्यासाठी एक बाऊल आमरस फ्रीजमध्ये लपवून ठेवला आहे, गुपचूप संध्याकाळी खाऊन घे. सागर बरोबर कधी छोटी मोठी भांडणं झाली की कुणाची चूक आहे कुणाची नाही हे न पाहताच ते नेहमीच गौरीच्या बाजूने उभे राहायचे आणि सागरला चांगलाच दम भरायचे. सागर कधी कधी वैतागून म्हणायचा, कधी कधी तर मला तुमच्यावरच डाऊट येतो की तुम्ही माझे बाबा आहात का हिचे. तिला ऑफिसमधून फार उशीर झाला की त्यांचा जीव वर खाली व्हायचा. मग ते स्टेशनवर येऊन उभे राहायचे. अहो बाबा, कशाला आला तेवढ्या दूर, मी आले असते. गौरी काळजीने म्हणायची, असू दे ग, अंधार बघ केवढा झालाय. आजकाल जमाना बरा नाही. खरं सांगू का, बरेच दिवस कैलासची लस्सी पण आपण घेतली नाही. जाता जाता हाफ हाफ ग्लास घेऊन जाऊ, असं म्हणत तिला टाळी द्यायचे. सून आणि सासरे कैलासच्या दुकानात जाऊन मलाईदार लस्सी चापून चोपून मगच घरी यायचे. आठवणी, आठवणी आणि आठवणी. खरंच आपण एवढे बिझी झालो की बाबांकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ मिळाला नाही. गेल्या सहा महिन्यात त्यांचं साधं चेकअपसुद्धा आपण करून घेतलेलं नाही. कदाचित करून घेतलं असतं तर त्यांच्या तब्येतीचा जरा अंदाज आला असता. माझंच चुकलं. मनातल्या मनात ती स्वतःला दोष देत राहिली. देवा प्लीज, बाबांना काही होता कामा नये. यापुढे माझ्याकडून त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा होणार नाही. फक्त एकदा, फक्त एकदा ही संधी दे. तिच्याही नकळत तिचे हात जोडले गेले. तिने डोळे बंद केले. गौरी, हाकेने ती जागी झाली. सागर आणि आई आले होते. काय म्हणतायत ग डॉक्टर? घाईघाईने आईने विचारलं. बायपास करावी लागेल, पण आई खरंच काळजी करू नका, सगळं ठीक होणार आहे. हे ती मात्र रडत रडतच बोलून गेली. डॉक्टरांनी सागर आणि गौरीला बोलावून घेतलं. हे पहा, काळजीचं तसं खरंच काही कारण नाही आणि आता बायपास कॉमन झाली आहे, तेव्हा त्या ऑपरेशनची सुद्धा भीती बाळगायची फार गरज नाही. त्यांचं बीपीसुद्धा आता नॉर्मल आलं आहे. आपण उद्या ऑपरेशन करायला घेऊ शकतो. हॉस्पिटलची जी काही फॉर्मॅलिटी आहे ते तुम्ही पूर्ण करून घ्या. पण रात्री कुणाला झोप आली नाही. आई रात्रभर देवाचं नामस्मरण करत होत्या. सागर झोपायचा पण मध्येच दचकून उठायचा. गौरी मात्र शांत बसून होती.
ऑपरेशनचे ते काही तास मनावर दगड ठेवून कसेबसे निघून गेले. येणारा प्रत्येक क्षण काय होईल काय होईल असा प्रश्न विचारात राहिला. एखादी नर्स डॉक्टर जाता येताना पाहिले की आपल्याकडेच येऊन एखादी वाईट बातमी देतायत की काय असं वाटत राहायचं. पण तसं काही घडलं नाही. देवाच्या कृपेने ऑपरेशन अगदी सक्सेसफुल झालं. मोठ्या संकटातून बाबा बाहेर आले. आईंना आनंद झाला. त्यांची प्रार्थना फळली होती. सागर खुश झाला, कारण त्याच्या डोक्यावरचं छत्र शाबूत शाबूत राहिलं होतं. आणि गौरीला काय वाटत होतं ते काय सांगायचं. ती रडत होती, पण यावेळेस डोळ्यात आनंदाश्रू होते. गेले दोन दिवस कुणीतरी मनावर मोठा दगड ठेवावा असा एक एक क्षण जात होता. पण बाबा ठीक आहेत या एका विचाराने तिला कितीतरी हलकं वाटलं. बाबा घरी आले की त्यांचं टाइमटेबल आता मी स्वतःच बनवणार आहे. सूप, फळं आणि डॉक्टरांनी सांगितलेलं डाएट याच्यावर भर देईन. त्यांनी किती चालायचं, कुठे फिरायचं हे सुद्धा डॉक्टरांना विचारून ठरवणार आहे. आता त्या मित्रांच्या पार्टी नकोच, झाल्यास तर आपल्याच घरी होतील. डॉक्टर म्हणाले की यांच्या तब्येतीची अधिक काळजी घ्यावी लागेल तर मी लगेचच नोकरी सोडून देईन. ते संपूर्ण बरे होईपर्यंत आता फक्त एकच मिशन असेल, बाबांची प्रकृती. तिला मनापासून आनंद झाला होता. बाबांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर डॉक्टर म्हणाले, तुम्ही भेटू शकता, फक्त त्यांना जास्त ताण देऊ नका. दोन दोन मिनटं भेटा सगळ्यांनी. सगळ्यात आधी आईच गेल्या. बाबांना भेटून आल्यानंतर त्यांचा चेहरा खुलला होता. मनावरचं सगळं दडपण नाहीसं झालं होतं. आईचा चेहरा पाहून सागरला सुद्धा हिंमत आली. तो सुद्धा बाबांना भेटून आला. आल्यानंतर म्हणाला, छान फ्रेश दिसतायत. म्हणत होते तब्येत ठीक झाली की एकदा गावी पण जाऊन येऊ. गौरी, आता डॉक्टरांना विचारून त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे. हां, फार अरबट चरबट तेलकट खातात ते. आता त्या सगळ्यावर कंट्रोल आणायला हवा. पुढे काय करायचं याचा विचार सागरने बोलून दाखवला. बरं, आता मी भेटून येऊ का, असं म्हणत गौरी बाबांना भेटायला गेली. या गौराई या. बाबांचा भारदस्त आवाज त्या दिवशी तिला एकदम खोल वाटला. इतका वेळ सांभाळून ठेवलेला तिचा संयम बाबांना पाहून एकदमच सुटला. त्यांचा हात धरून मग ती रडूच लागली, अगदी ढसाढसा. कधीतरी असं होतं, माणूस दुःखात संकटात एकदम स्ट्रॉंग होऊन जातो, इतका स्ट्रॉंग की रडणं पण विसरून जातो. पण तेच दुःख ओसरलं की मग आपल्यावर काय संकट बेतलं होतं, आपल्यावर काय दुःख आलं होतं या जाणीवेने मात्र त्याला रडू फुटतं. आज बाबांना काही झालं असतं तर आपलं काय झालं असतं या जाणीवेने मनातलं सगळं दुःख बाहेर पडत होतं. पण आता सगळं ठीक आहे, बाबा सुखरूप आहेत या आनंदाने त्या दुःखाच्या अश्रूमध्ये आनंदाचे अश्रूसुद्धा मिसळून गेले होते. अरे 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 अरे, हे काय गौराई, मला वाटलेलं आमची गौराई स्ट्रॉंग आहे, पण तू तर त्या डरपोक सागरपेक्षा भित्री निघालीस. बाबा, मला काय वाटतं ते तुम्हाला सांगून सुद्धा कळणार नाही, ती म्हणाली. कळतंय गौराई, कळतंय मला, म्हणूनच तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. खरं तर आता डॉक्टर येतील आणि म्हणतील फार बोलू नका, पण तरीही अगदी थोडक्यात बोलतो.
गौरी, सगळेच आईवडील आपल्या मुलांवर खूप प्रेम करतात, तसंच तुझ्या आईबाबांनी सुद्धा तुझ्यावर केलं असणार. दुर्दैवाने आता दोघेही हयात नाहीत. तू आमच्या घरी आलीस ना तेव्हा सगळ्यात जास्त आनंद मलाच झाला, कारण आमचं लग्न झालं आणि जेव्हापासून मी बाप होणार आहे हे कळलं तेव्हापासून वाटत होतं की मला एक मुलगी झाली पाहिजे. पण पहिला मुलगा झाला. त्यावेळेस तुमच्या आईच्या डिलिव्हरीत एवढ्या कॉम्प्लिकेशन्स आल्या की मग डॉक्टरांनी सल्ला दिला की आता पुन्हा बाळाचा विचार करू नका. एखादी मुलगी दत्तक घ्यावी असा सुद्धा विचार मी तिच्याकडे बोलून दाखवला, पण तिला ते तेवढं पटलं नाही. पण तुझ्या रूपाने मात्र लेकीची इच्छासुद्धा पूर्ण झाली. सख्खी लेक करणार नाही एवढं तू केलंस, प्रेम दिलंस, काळजी घेतलीस आणि परमेश्वराने आपल्याला लेक दिली नाही ही टोचणी कायमची निघून गेली. खरं सांगू का, आम्ही दोघं आमचं आयुष्य खूप छान जगलो. सागर एकटा असल्यामुळे खूप ठिकाणी हिंडाय फिरायला मिळालं. आपला सागरसुद्धा गुणी आहे, पण कदाचित एकटा असल्यामुळे त्याचे जास्त लाडच झाले. त्याच्यावर जबाबदारी जरा कमीच पडली. छोट्यापासून मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये आम्ही त्याला फार इन्व्हॉल्व्ह होऊ दिलं नाही. आम्ही म्हणत गेलो, जाऊ दे ना, कशाला, आम्ही आहोत ना, मग त्याने कशाला काळजी करायची. त्यामुळे खडतर परिस्थितीची झळ त्याला कधी लागली नाही. आणि अचानक आता जो धक्का त्याला बसला त्यामुळे तो कोलमडून गेला, पटकन खचला. तुमची आई सांगत होती सगळं गौरीनेच मॅनेज केलं म्हणून. सागर तर हात पाय घालून बसला होता. तेव्हा वाटलं कुठेतरी आपलं चुकलं. त्या दिवशी अचानक छातीत दुखायला लागलं आणि एक मोठी कळ गेली. क्षणभरासाठी वाटलं की आता आपला प्राण जाईलच. अगदी मनातल्या भावना सांगतो, त्यावेळेस मला मृत्यूची भीती वाटली नाही ग. असं वाटलं आपण आपलं आयुष्य छान जगून झालो आहोत. मृत्यू काय एक दिवस येणारच, त्याला काय घाबरायचं. पण मी खरा घाबरलो तो मागच्यांचा विचार करून. असं वाटलं माझ्यानंतर ही एकटी पडेल, तिला अजूनही गोळ्या घे ग अशी आठवण करून द्यावी लागते. मी सकाळी चहा करून दिला नाही तर स्वतःहून ती घेणारही नाही, तशीच कामं करत बसेल. सागरचं तर काय बोलायलाच नको. जग राहाटी काय असते त्याला माहीतच नाही. कुणाचं लग्न असेल, कुणाचे विधिकार्य असेल, घरातला गॅस संपला, भाजी आणायची आहे तर हात वर करून मोकळं मोकळे होतील साहेब. बाबा आहेत ना, बघून घेतील. म्हणजे त्याला कामं करायची नाही तसं नाही हां, पण जेवढी म्हणावी तेवढी जबाबदारीची जाणीव त्याला नाही. आता म्हणत होता ना, बाबा तुम्ही लवकर ठीक झालं पाहिजे हां, तुम्ही काही काम करायचं नाही, नुसतं बसून राहायचं, नुसत्या ऑर्डर द्यायच्या, पण तुम्ही खडखडीत बरे व्हा लवकर, तुमचा खूप आधार वाटतो मला, तुम्ही माझी सपोर्ट सिस्टम आहात. एवढं बोलून मग थोडा वेळ बाबा शांत झाले आणि बोलू लागले. आणि मग गौराई तुझा विचार आला.
त्या दोघांना माझ्या असण्या नसण्याने फरक पडणारच होता, कारण कोणत्या तरी रक्ताच्या नात्याने आम्ही बांधले गेलो आहोत. पण आपलं नातं मात्र एकदम वेगळं आहे गं. माझ्या नसण्याने तुला किती फरक पडेल हे फक्त तुला आणि मलाच माहीत. जगाला ते नातं कळणार नाही. तुझं दुःख किती मोठं आहे याची कुणाला कल्पनासुद्धा येणार नाही. मी या जगात नसेन तेव्हा कदाचित इतर लोक सावरतील, पण तुला माझी उणीव कायम भासत राहील हे मला माहीत आहे. एवढं बोलून बाबा दमले. बस ना बाबा, हे आता असं नको, काहीतरी बोलत बसू नका, झोपा पाहू शांत. आणि आता सगळं संकट टळलं आहे ना, मग अभद्र कशाला बोलायचं, गौरी म्हणाली. बाबा हसले. गौराई बोलू दे. या प्रसंगाने जी जाणीव मनाला झाली त्याची इंटेन्सिटी पुन्हा इतर कोणत्या दिवशी येईल का नाही माहीत नाही. मृत्यू काही अभद्र नसतो ग, तो फक्त अनपेक्षित येतो म्हणून त्याची भीती वाटते. पण त्याच्यासारखं शाश्वत दुसरं काही नाही. अगदी जन्मही नाही आणि जीवनही नाही. मग शाश्वत गोष्टीपासून कशाला पळायचं? मला एवढंच म्हणायचं होतं, या वेळेस जे घडलं ना ती फक्त रंगीत तालीम होती. पण केव्हा तरी फायनल शो होईलच ना, तेव्हा तुम्ही कोणीही खचून जायचं नाही. सगळ्या शुभ गोष्टींचा विचार करायचा, पण शाश्वत गोष्टींपासून पळ काढायचा नाही. त्या दिवशी खरंच मला वाटलं, मुलांना आपण चालायला शिकवतो, बोलायला शिकवतो, मोठमोठ्याल्या डिग्रींचं शिक्षण देतो, जगात कसं वावरायचं, जगायचं कसं तेही शिकवतो, पण आई वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांनी कसं खंबीर व्हायला पाहिजे याची ट्रेनिंग मात्र देत नाही. हळूहळू आई वडिलांचं ठराविक वय झालं की काही गोष्ट प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मुलांच्या मनावर बिंबवायला हव्यात. आपण घेत असलेल्या जबाबदाऱ्या हळूहळू त्यांच्या भल्यासाठी आपल्यानंतर पुढे त्यांना त्रास होऊ नये म्हणून मुद्दामूनच त्यांच्यावर ढकलायला हव्यात. जशी त्यांना आपल्या असण्याची सवय असते तशीच एक दिवस आपण त्यांच्यासाठी नसणार आहोत याची सुद्धा सवय व्हायला हवी. त्याची कल्पना यायला हवी आणि त्यांची मानसिक तयारीसुद्धा व्हायला हवी. म्हणजे मग ते एकदम कोलमडून जाणार नाहीत. बेटा, मला एवढंच म्हणायचं आहे, आज या प्रसंगातून आपण बाहेर आलो, पण पुन्हा एकदा हे सगळं पुन्हा घडणारच आहे. त्यासाठी हळूहळू का होईना मनाची तयारी आत्तापासूनच करून ठेवा. आणि तेव्हा असं काही घडलं तर मनात कोणतीही गिल्ट ठेवू नका. आणि मग बाबा शांत हसले. विषय बदलत मग म्हणाले, गौराई, आज जेवणासाठी पालक सूप बनवून आणशील का गं? त्यांच्या डोक्यावरून हात फिरत फिरवत गौरी म्हणाली, हो आणीन की. तेवढ्यात मागून नर्स आली आणि म्हणाली, चला मॅडम, किती वेळ बोलताय, विश्रांती घेऊन दे त्यांना. बाबा येते हां, असं म्हणत ती बाहेर पडली आणि दोन मिनटं बाहेरूनच बाबांकडे पाहत राहिली. पुन्हा कधीही हा प्रसंग घडू नये असं कितीही वाटलं तरी खरंच बाबा म्हणाले तसं पुन्हा एकदा केव्हा तरी हे घडणारच आहे आणि त्यासाठी हळूहळू मनाची तयारी करायला हवी. आणि निदान तोपर्यंत आपल्या सहवासातला त्यांचा प्रत्येक क्षण आनंदाचा आणि सुखाचा कसा होईल हे मात्र पाहायला हवं. त्या पुन्हा एकदा क्षणाच्या वेळेस कोणतीही चुटपुट मनाला लागू नये म्हणून.